बच्चन साहेबांचा किस्सा ऐकला तर केतन देसाई म्हणले, मी एकदा बच्चन साहेबांना असं विचारलं की तुम्ही भारतातले इतके मोठे कलाकार आहात आणि हा प्रश्न त्यांनी विचारला जेव्हा त्यांनी तुफान जादूगार नावाचे चित्रपट केले होते. तुम्ही ते कधी पाहिले नसेल तर बघा, म्हणजे हा प्रश्न का विचारला त्यांनी हे तुम्हाला कळेल. तर ते म्हटले, तुम्ही भारतातले इतके मोठे कलाकार आहात, तुम्हाला लोक तुमच्यावरती एक ऍक्टर म्हणून इतकं प्रेम करतात, तर तुम्हाला हे असे माझ्या वडिलांचं तुफान जादूगार वगैरे चित्रपट करून तुम्हाला राग नाही येत की अत्यंत फालतू काम तुम्ही करता ऍक्टर म्हणून? तर बच्चन साहेबांनी जे उत्तर दिलं ना, तो माझ्यासाठी पूर्ण पर्स्पेक्टिव्ह चेंज होता. बच्चन साहेबांनी त्याला असं उत्तर दिलं, ते म्हणले की येस, मला माहिती आहे की मी अत्यंत फालतू रोल करतोय, मला माहिती आहे की मी तो चित्रपटही अत्यंत फालतू आहे. ते म्हणले, yes, I am not convinced with the idea, but I know that my director is convinced with the idea and I am convinced with my director. मला हे माहिती आहे की मला ती कल्पना, मला रोल आवडलेला नाही, पण मला हे माहिती आहे की माझ्या डिरेक्टरला ती कल्पना आणि तो रोल आवडलाय आणि मी माझ्या डिरेक्टरच्या बरोबर आहे. मला असं वाटतं माझ्या आयुष्यातले एक प्रश्नचिन्ह त्या क्षणाला, त्या किस्स्यानंतर मी आज सेटवरती गेल्यानंतर मी विचारत नाही हे काय लिहिलंय. हा माझ्या आयुष्यातला केव्हाच संपला. आता माझा प्रयत्न असा असतो की आता तू जे काही लिहिलंयस ते मी कन्व्हिन्सिंगली कसं मांडेन.